घरी गेलं, पुस्तक खोललं, माझी सवय आहे, मी माझ्या बेडरूममध्ये शिरलं की मी माझंच करत राहतो. आणि ते मग सगळं वाचन केलं, अरे असं वाटायला लागलं याचं उत्तर इथंच आहे, दुसरीकडे जाण्याची काय गरज आहे. मग हीच गोष्ट मी तात्काळ नंतर सरांना फोन करून सांगितलं, सर कुठे जाऊ नका, त्याची उत्तर इथंच दडलेली आहे. त्यांनी तसंच केलं, मग आमची क्रिएटिव्हिटी झाली. परंतु आज मी एक प्रामुख्याने गोष्ट सांगतो, सुरजागडे सरांनी अतिशय न थकता न थांबता यांनी प्रत्येक तासिकेला न्याय दिला. म्हणजे आम्ही इतक्या वेळपर्यंत नाही करू शकत, इतक्या वेळ म्हणजे अध्यापन नाही करू शकत, पण सुरजागडे सरांनी केलं. आणि शेंडे सरांच्या बाबतीत तर काय बोलायचं, स्थितप्रज्ञ जर व्यक्ती जर बघायचं जर असेल, त्याचं भाषेवर प्रभुत्व जर असेल, मी आता प्रत्येक गोष्टी निरीक्षण, प्रत्येक गोष्टी सरांनी एक कृती केली, पहिली कृती, ती पहिली कृती फार अत्यंत आमच्याकरता मोलाची आहे, आमच्या ज्येष्ठ नागरिकांकरता. म्हणजे आम्ही वयाच्या जे बावनच्या पुढे गेलेलो आहोत आणि आमच्यामध्ये एक असं नकारात्मक भावना तयार झालेली आहे. मग मी सर खरंच मी बावनच्या पुढे गेलेलो आहोत सर, पण आमच्यामध्ये एक अशी नकारात्मक, आता काय करायचं आहे, शेवटचे पाचच राहिले ना, नाही, अतिशय चुकीचं आहे. कारण काळाचा स्पीड एवढा बदलेल, आपल्याला यापुढे युजलेस राहायचं आहे, युजफुल राहायचं आहे. आता ही संकल्पना आता आमच्यावर निर्भर आहे. आता आम्ही म्हणतो आता का करायचं, एवढे वर्ष केलो ना खूप झालं, आता आम्हाला शिकवतील, आता जे पोरं हे आता लागले नाही. त्यांचं ज्ञान अत्यंत आहे. आणि एवढंच नाही तर ते बोलताना प्रत्येक शब्द न शब्द बारकाईने लक्ष तर असतेच, परंतु ते स्वतः आत्मविश्वासानं जे बोलतात हा एक मॉनिटरिंग त्यांचं की खरंच मी सुद्धा शिकल्यासारखं होतो मला. म्हणजे जे माणसाच्या मनामध्ये जी भीती राहते ती भीती कशी घालवता येईल आणि काय करता येईल, हा झाला सरांचा एक विषय. सर मी आमच्या शाळेत चाललेला एक विषय मी फक्त एका मिनिटामध्ये मांडू शकतो. आज आव्हानं काय आहे, पुढे आपल्याला आव्हानांना काय समोर जायचं आहे. सर आपल्याकडे ऑनलाईन एज्युकेशन आहे, महाराष्ट्रातील पाच हजार शाळांमध्ये ते ऑनलाईन एज्युकेशन चाललेलं आहे. यू एस वरून ती एक महिला शिकवतो, ती क्लासेस घेतो, आमच्याकडे ऑनलाईन वर्ग आहे पाचवी सहावी सातवीला.
तिला सगळं माहीत आहे, आमच्या प्रत्येक पोरांचं नाव तिला माहीत आहे. सांगा बरं, त्या बाई ती बाई एकाच ठिकाणी बसवते, सर्व शाळांना अध्यापन करते आणि सर्व शाळांना अध्यापन करताना गोठणगावच्या विद्यार्थ्याला ती प्रश्न विचारते नावासहित. तर मी त्या मॅडमला विचारलं, मॅडम म्हटलं तुम्ही एका वेळेला बोलता, सगळ्या पाचही हजार शाळांना तुमची माहिती जाते आणि नेमकं तुमच्या गोठण सर म्हणे माझ्याकडे मी युबीएस नंबर क्लिक केला म्हणे की त्या पोरांचे सगळे नाव येतात म्हणे, कोणता मुलगा काय करतो म्हणे हे मला पटकन करतो म्हणे. म्हणजे अमेरिकेमध्ये बसून ती महिला भारतातल्या मुलांना एज्युकेशन देते. आज तुम्ही त्याच्यावर समजा का अध्यापनाची व्याप्ती किंवा तंत्रज्ञानाची व्याप्ती किती वाढलेली आहे हे आज आहोत. उद्या तुम्ही बघा, येत्या पाच वर्षानंतर वर्गामध्ये रोबोट राहणार आहे आणि तो रोबोट बाबा आता गुगल बाबा जुना झाला आणि नवीन येणार रोबोट बाबा, आणि तो रोबोट बाबा तुमचं सगळं प्रश्न सॉल्व्ह करणार. त्या दिशेला चालले. आणि या बदलत्या काळामध्ये आपण ऍक्टिव्ह राहिलं पाहिजे, क्रिएटिव्ह राहिलं पाहिजे. मुलांना आता जे आपण जे अध्यापन झालं, पुस्तक दोनदा वाचा तीनदा वाचलं पाहिजे आपण आणि ते ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एवढं मी या प्रसंगी मी बोलतो. आणि
आज सतरा रविवार असूनही आपण या ठिकाणी जमलो, कारण मजबुरी म्हणा की आपलं कर्तव्य म्हणा, या ठिकाणी आपण जमलो. तर आजच्या कार्यक्रमाचे म्हणजे निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय शेंडे सर, त्याचप्रमाणे सुरजागडे सर, गजबे सर, या ठिकाणी उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, पाच दिवस सरांनी खूप छान प्रश्न दिले, मॅडमनी सांगितलं, सरांनी सांगितलं आणि आपल्याला काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे, कसं शिकवायचं आहे, हे सगळं ठीक आहे, मी त्याबद्दल बोलणार नाही. मित्रांनो, आपण शिक्षणाचं पवित्र शिक्षणाचं शिक्षण देण्याचं पवित्र काम करत आहोत आणि या कामाला कुठलीच म्हणजे तडजोड नाही होऊ शकत. यासारखे दुसरे पवित्र काम कोणतेच नाही. म्हणून आपले काम आपण प्रामाणिकपणे करण्याची आज गरज आली आहे. मला थोडंसं बाजूला सांगायचं सर, आपण आपण आता तुम्ही सांगितलं अपडेट राहा, अपडेट राहा, अपडेट राहा, परंतु त्याही पेक्षा सगळ्यात महत्वाचं आहे आपली मानसिकता बदलवणे. जोपर्यंत आपली मानसिकता बदलणार नाही तोपर्यंत ना तुम्ही अपडेट होऊ शकाल, ना तुमच्या शाळेचा कल्याण होऊ शकत, ना ना तुम्ही विद्यार्थ्याचे कल्याण करू शकत.
बरोबर, राईट, बिलकुल राईट,
जोपर्यंत तुमची मानसिकता बदलणार नाही तोपर्यंत. आता मी असं का म्हणतो ना, मी मी पहिल्यांदा सर प्रश्न बसलो एवढ्या वेळ, तर मी कल्टी मारणार माणूस आहे, पण मला जर आपण मनामध्ये ठरवलं तर आपल्याला कुठल्या साधनाची गरज नाही आहे, कुठल्या तंत्रज्ञानाची गरज नाही, कोणत्या मोबाईलची गरज नाही, काहीच नाही. आपल्यासारखा दुसरा साधन कुठलाच नाही.
व्हेरी गुड,
फक्त तुमची मानसिकता पाहिजे. बस एवढंच सांगतो सर. आणि खूप छान पाच दिवस आम्हाला तुम्ही प्रशिक्षण दिलं, त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून आभार, धन्यवाद.
चांगला सदुपयोग झाला एवढं असं मला चांगलं वाटतंय की म्हणजे छान वाटत आहे.
हा
तर ह्या दृष्टिकोनातून आपला हे शेवटचा पाचवा दिवस व्यवस्थित झाला असं समजू आणि आपल्या पुढच्या कार्यासाठी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मी इथं थांबतो.
ग्रुप
धन्यवाद.
धन्यवाद.
सतरा डिसेंबर या कालावधीमध्ये आपलं हे तालुकास्तरीय प्रशिक्षण अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन आणि सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन या शेवटच्या दिवशी शेवटच्या दिवसाला समारोपीय कार्यक्रमाला उपस्थित आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित माननीय शेंडे सर हे अध्यक्षस्थान स्वीकारलं आणि आमच्या या सुलभकाच्या काम चांगल्या पद्धतीने केलं, त्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी सुरजागडे सर हे सुद्धा प्रमुख अतिथीचं स्थान स्वीकारून ते सुद्धा आमच्या या सुलभकाचं काम आम्हाला चांगल्या प्रकारे पार पाडलं, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी या केंद्राच्या वतीने तालुक्याच्या वतीने आभार मानतो. आणि या ठिकाणी Gajbhiye sir B R C Kukheda हे सुद्धा आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहून समारोपीय कार्यक्रमाचं म्हणजे शोभा वाढवली, त्यांचं सुद्धा आणि मार्गदर्शन पण केलं, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतोय. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी मोहर्ले सरांनी सुद्धा अभि आपले अभिव्यक्ती व्यक्त केले, त्यांचं सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी सुकारे सर आणि लंजे मॅडम ह्या अतिशय चांगल्या प्रकारे असं या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले, त्याबद्दल सगळ्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि अगदी सूत्रसंचालनाचं काम माननीय विलास बनसोड भाऊ यांनी अतिशय चांगल्या प्रकारे संचालनाचा कार्यक्रम पार पाडला, त्यांचे सुद्धा मी सर्व अध्यक्षांच्या परवानगी या ठिकाणी कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
चला आता नाही जेवण करू ना आम्ही निरोप समारंभ.